श्री लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्ट गोळेगाव व आधार रक्तपेढी संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक चोवीस व पंचवीस रोजी श्री क्षेत्र लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्ट यात्री निवास भाग एक येथे दोन दिवसीय भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अशी माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जितेंद्र बिडवई व सचिव शंकर ताम्हाणे यांनी दिली. श्री लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्ट नेहमी सामाजिक उपक्रम राबवत असते. सध्याच्या परिस्थितीत गरजू रुग्णांना आवश्यक असलेल्या रक्ताची मागणी व उपलब्ध असलेला रक्तसाठा लक्षात घेता रक्तदान शिबिरांचे आयोजन करणे आवश्यक असल्याने शनिवार दिनांक चोवीस व रविवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नाताळच्या सुट्ट्या असल्याने श्री क्षेत्र लेण्याद्री येथे मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होती. लेण्याद्री परिसरास यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. देवस्थान ट्रस्टच्या वतीने भाविकांना विविध सेवा सुविधा पुरवण्यात आल्या. शनिवारी सकाळी नऊ वाजता रक्तदान शिबिराचे उद्घाटन प्रथम रक्तदाता ऋषभ तुकाराम बिडवई यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जितेंद्र बिडवई, उपाध्यक्ष संजय ढेकणे, खजिनदार काशीनाथ लोखंडे, विश्वस्त प्रभाकर जाधव, गोविंद मेहेर, प्रभाकर गडदे, जयवंत डोके तसेच आधार रक्तपेढीचे प्रमुख प्रदीप जाधव, प्रयोगशाळा तज्ज्ञ ज्ञानेश्वरी येमले व कर्मचारी उपस्थित होते. दोन दिवसात देवस्थान परिसरातील दुकानदार, देवस्थानचे कर्मचारी, ग्रामस्थ व भाविक यांनी मिळून एकशे तेवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. अशी माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जितेंद्र बिडवई व सचिव शंकर ताम्हाणे यांनी दिली.
गणपती देवस्थान ट्रस्ट गोळेगाव आणि आधार रक्तपेढी संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने आज लेण्याद्रीच्या या प्रांगणामध्ये अष्टविनायकापैकी एक तीर्थक्षेत्र असलेल्या श्री क्षेत्र लेण्याद्रीच्या प्रांगणामध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनाच्या निमित्तानं या ठिकाणी या शिबिराचं उद्घाटन देवस्थानचे सर्व विश्वस्त, त्याचबरोबर आधार रक्तपेढीचे सर्व लॅब टेक्शियन टेक्निशियन, त्यांचा सर्व स्टाफ, त्याचबरोबर देवस्थानचा सर्व कर्मचारी वृंद आणि सर्व गणेश भक्तांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी या शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर देशामध्ये रक्ताची जेवढी मागणी आहे त्या प्रमाणात रक्ताचा पुरवठा होत नाही आणि रक्त हे पेढ्यांमध्ये अतिशय कमी प्रमाणात आहे आणि म्हणूनच श्री लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्टने या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं खऱ्या अर्थाने आयोजन केलेलं आहे. येणाऱ्या रक्तदात्यास जे या ठिकाणी आज आज आणि उद्या दोन दिवसामध्ये जे रक्तदाते रक्तदान करणार आहे त्यांना श्री लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आपण या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर त्यांना जेवणाचा डबा किंवा पाण्याची बॉटल या ठिकाणी भेट म्हणून देणे देणार आहे. मी सर्व गणेश भक्तांना या ठिकाणी आवाहन करील की आपल्या रक्तदानामुळे कोणाचे तरी जीव, कोणाचे तरी प्राण वाचणार आहेत. आपण या शिबिरामध्ये सहभागी होऊन रक्तदान करा असं आवाहन या निमित्तानं मी आपणाला करतो आणि आधार रक्तपेढीच्या सर्व स्टाफचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो, थांबतो. जय गणेश.